जय श्रीराम. मी सुरेश राऊत जरुडकर, 112 वैजापूर विधानसभा विस्तारक, भारतीय जनता पार्टी पंचायत समिती सदस्य, तालुका संघटन सरचिटणीस. गेल्या 15 तारखेला वैजापूर येथे उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवसेना उबाठा गटाचा जो प्रवेश सोहळा झाला, त्या प्रवेश सोहळ्यामध्ये काही कारणास्तव या बळेगावचे सरपंच पांडुरंग सूर्यवंशी व त्यांच्या ग्रामपंचायतीने जो शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता, परंतु आज माननीय राज्याचे नेते Devendra Fadanvis साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून व माननीय मिहिरजी कुलकर्णी असेल व भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे नेते त्यांच्या सर्वांना विश्वास ठेवून ते भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहे व त्यांना आपल्या पक्षामध्ये घरवापसी या ठिकाणी केलेली आहे व येणाऱ्या काळातही ते पक्षाचे काम जोमाने या ठिकाणी सुरू ठेवतील अशी मी ग्वाही देतो. जय श्रीराम.